तर बघा एक उष्णतेवर सुद्धा गणित विचारले की जसं की बघा असं होतं गणित ते आरोग्यसेवकसाठी.
हा. कसं?
पेसा जिल्ह्यावाले लक्षात घ्या बरं का, तुमचा फायदा करून घ्या, आता सांगतो.
हो. हो.
हे बघा झिरो पॉईंट दोन अँपियर विद्युत धारा विद्युत धारा काय केली, पाठवली. कुठून? जिथं तुम्हाला चारशे अठरा, ज्या वाहकामध्ये चारशे अठरा ओहम काय होता, रोध, एवढा रोध होता बघा.
हो.
आणि झिरो पॉईंट दोन अँपियर विद्युत धारा पाठवली किती मिनिटे, एक मिनिटासाठी, एक मिनिट, सतत एक मिनिट.
एक मिनिट.
तर तयार होणारी तयार होणारी उष्णता उष्णता किती कॅलरी आहे, किती
कॅलरी आहे.
कॅलरी आहे, हा तो प्रश्न होता. तर काय करायचं, सोडवायचं. फॉर्म्युला मी तुम्हाला अगोदरच्याच याच्यामध्ये स्पष्ट केला आहे, औष्णिक परिणाम आणि ज्युलचानियम ह्या अगोदरच क्लिअर केला आहे.
क हो, केलाय केलाय.
ज जरी तुम्हाला नसेल पाठ तरी पण मी सांगतो, पाठ नसेल तरी बी एकदाच, पण तुम्ही परीक्षेसाठी पाठच ठेवा की उष्णता म्हणजे हीट बराबर I square आणि आर टी आणि divided by four point one eight.
काय? Four point eight.
आता लक्ष द्या मी काय बोलतो, याचं सगळं स्पष्टीकरण तुम्हाला दिलं आहे मागच्या लेक्चरमध्ये की हे सूत्र कसं तयार झाला.
दिलंय.
आता याला किमती टाका ना, इथं तुम्हाला आय म्हणजेच ही विद्युत, तर ती आहे तुम्हाला विद्युत झिरो पॉईंट दोन अँपियर आहे.
दोन अँपियर.
आर म्हणजेच रोध असतो आणि तो तुम्हाला स्पष्ट इथं दिलेला आहे, किती दिलेला आहे, चारशे अठरा ओहम, चारशे अठरा ओहम.
चारशे अठरा.
आणि एक मिनिटासाठी, एक मिनिटासाठी इथं दिलेला आहे तुम्हाला की तो टाईम आहे, टाईम किती आहे तुमचा, एक मिनिट, म्हणजेच याला सेकंदामागं असते उष्णता, म्हणून याला सेकंदामध्ये ट्रान्सफर करा, किती येणार, साठ सेकंद.
एक मिनिट. साठ.
किती येणार, साठ सेकंद येणार.
साठ सेकंद. साठ सेकंद.
हा लक्षात आलं का काय बोलतो ते?
हो.
हा किमती टाका सोडवा. काय करायचं आहे इथं झिरो पॉईंट दोन अँपियरचा काय राहील, वर्ग राहील, म्हणजे झिरो पॉईंट दोनचा वर्ग गुणीला काय राहील, हा आर किती आहे तुमचा चारशे अठरा आणि टाईम किती आहे तुमचा साठ सेकंद, भागीला कोण राहील चार पॉईंट अठरा.
वर्ग. साठ. चार पॉईंट अठरा.
आता एक लक्षात घ्या की झो इथं बघा झिरो पॉईंट दोन झिरो पॉईंट दोन दोन वेळेस येईल का नाही, याला मी जर असं लिहिलं झिरो पॉईंट दोन गुणीला झिरो पॉईंट दोन तर हा वर्गच आहे की नाही, तर हे एक स्थळ आणि हे एक स्थळ गुणाकारामध्ये दोन स्थळ सरकतो, तर हे दोन स्थळ काटून टाकू आपण, हे कटलं आणि हे एक स्थळ कटलं, दोन्ही स्थळ कटले म्हणजे सरळ सरळ इथं चार आहे.
हो. हो. चार आहे.
लक्षात आलं का?
हो.
मग आता चारशे अठराला चारशे अठरा कटले, मग साईन चूक आणि वरचा एक शून्य, दोनशे चाळीस कॅलरी.
चारशे अठरा कटले. चोवीस. दोनशे चाळीस.
लक्षात आलं का?
यस.